महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
एकीकडं रशिया युक्रेन युद्ध, दुसरीकडं इस्रायल पॅलेस्टाईनी संघर्षानं जग अस्वस्थ असताना इस्रायलनं इराणवर केलेल्या हल्ल्यानं जगापुढं आणखी एक गंभीर संकट निर्माण झालंय. या हल्ल्याचे तपशील सगळीकडे प्रसिद्ध झाले आहेत, त्यामुळं आपण ते टाळून या नव्या संघर्षाचे आपल्यावर नेमके काय परिणाम होणार आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. तेरा जून दोन हजार पंचवीसच्या पहाटे इस्रायलनं ऑपरेशन रायझिंग लायन अंतर्गत इराणच्या अण्वस्त्र सुविधा, लष्करी तळ आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निवासस्थानांच्यावर हवाई हल्ले केले. या हल्ल्यात इराणच्या नतांज प्रांतातील प्रमुख युरेनियम संवर्धन केंद्र, खोंदाब आणि खोरमाबाद येथील अण्वस्त्र सुविधा तसेच मिसाईल उत्पादन केंद्रांचं नुकसान झालं. इराणच्या रिव्हॉल्युशनरी गार्डचे कमांडर हुसेन सलामी आणि लष्कर प्रमुख मेजर जनरल मोहम्मद बाघेरी यांच्यासह सहा अणुशास्त्रज्ञांचा मृत्यू झाला. हा हल्ला इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमाला खीळ घालण्यासाठी आणि इस्रायलच्या अस्तित्वाला असलेला धोका कमी करण्यासाठी होता, असं इस्रायलचे पंतप्रधान benjamin netyanyahu यांनी म्हटलंय. या हल्ल्याचे जागतिक परिणाम काय आहेत? तर हल्ल्यानंतर ब्रेंट क्रूडच्या किमती आठ ते बारा टक्क्यांनी वाढून अठ्ठ्याहत्तर यू एस डॉलर प्रति बॅरलपर्यंत पोहोचल्या. स्ट्रेट ऑफ होर्मुझमधील संभाव्य अडथळ्यांच्यामुळं तेल पुरवठ्यावर परिणाम होण्याची भीती निर्माण झाली आहे, कारण जगातील वीस टक्के तेल या मार्गावरून जातं. इराणच्या राष्ट्रीय तेल कंपनीनं सांगितलंय की त्यांचं तेल साठवण आणि शुद्धीकरण केंद्र सुरक्षित आहे, परंतु बाजारातल्या घबराटीमुळे किमतीवर दबाव आहे. हल्ल्यामुळे जागतिक शेअर बाजारात चढउतार दिसले. अमेरिकी स्टॉक फ्युचर्स घसरले आणि गुंतवणूकदारांनी सोनं आणि अमेरिकी ट्रेझरी सारख्या सुरक्षित मालमत्तांच्याकडे धाव घेतल्याचं दिसून आलं. स्ट्रेट ऑफ होर्मुझ आणि रेड सी यांच्यासारख्या व्यापारी मार्गावर अडथळे येण्याची शक्यता यामुळे वाढलेली आहे. स्वाभाविक त्यामुळं मालवाहतूक खर्च आणि पुरवठा साखळीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. इराणचे सर्वोच्च नेते ayatullah khomeni यांनी इस्रायलला या साहसाबद्दल कठोर शिक्षा केली जाईल अशी धमकी दिली किंवा इशारा दिला आहे. तर इस्रायलनं पुढील हल्ल्यांची तीच तयारी दर्शवली आहे. त्यामुळं मध्य पूर्वेत व्यापक युद्धाची भीती वाढली आहे.
संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी सर्व संबंधितांना संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. तर ओमान आणि तुर्की यांनी इस्रायलच्या हल्ल्याचा निषेध केलाय. इस्रायलचा हल्ला म्हणजे आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या हल्ल्याचं समर्थन केलंय. इराणला अण्वस्त्र करारासाठी आम्ही अनेकदा संधी दिली, कठोर शब्दात समजावले, परंतु त्यांनी ऐकलं नाही. मी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की अमेरिकेकडे जगातलं सर्वात ताकदवान सैन्य आहे आणि इस्रायलकडे मोठ्या संख्येने शस्त्रास्त्र आहेत आणि या दोन्हींचा म्हणजे अमेरिकेला सैन्याचा आणि इस्रायलला शस्त्रास्त्रांचा वापर कसा करायचा हे चांगलं ठाऊक आहे. इराण अजूनही करारासाठी तयार झाला नाही तर पुढचे हल्ले अधिक भीषण असतील असा इशारा ट्रम्प यांनी दिलेला आहे. या हल्ल्यामुळं इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमाला मोठा धक्का बसलाय, परंतु त्यामुळं इराणच्या अण्वस्त्र महत्वाकांक्षा वाढण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेनं इराणला अणुकराराच्या उल्लंघनासाठी दोषी ठरवलं आहे, ज्यामुळं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेकडून नवीन निर्बंधही येऊ शकतात. आता या हल्ल्याचे भारतावरील परिणाम काय असतील? तर तेल आयात आणि ऊर्जा सुरक्षा या संदर्भातले महत्त्वाचे परिणाम असतील. भारत आपल्या ऐंशी टक्के तेलासंदर्भातल्या गरजा आयातीतून पूर्ण करतो, आयातीच्या माध्यमातून पूर्ण करतो. इराण हा पूर्वीचा भारताचा तेल पुरवठादार असला तरी सध्या भारत हा सौदी अरेबिया आणि इराकवर अवलंबून आहे. तेलाच्या किमतीमधील वाढीमुळे भारताच्या व्यापारी तुटीवर दबाव येईल, त्यामुळे इंधन, वाहतूक आणि उत्पादन खर्च वाढेल. स्ट्रेट ऑफ होर्मुझ मधल्या अडथळ्यांच्यामुळे भारताच्या तेल आयातीवर परिणाम होऊ शकतो, कारण हा मार्ग भारताच्या तेल आयातीचा प्रमुख मार्ग आहे. या हल्ल्यामुळे भारतीय शेअर बाजारात अस्थिरता वाढण्याची भीती व्यक्त होते. तेलावर अवलंबून असलेल्या क्षेत्रामधील कंपन्या, उदाहरणार्थ ऑटोमोबाईल कंपन्या, पेंट्स कंपन्या आणि इस्रायलशी संबंधित कंपन्यावर उदाहरणार्थ अदानी पोर्ट्स वगैरे परिणाम होऊ शकतो. परदेशी गुंतवणूक कमी होण्याची शक्यता आहे आणि स्वाभाविकपणे त्याचा बाजारावर दबाव वाढू शकतो. इराण हा भारताच्या बासमती तांदूळ आणि चहाचा प्रमुख खरेदीदार आहे. या हल्ल्यामुळे त्या निर्यातीवर परिणाम होऊ शकतो, विशेषतः जर इराणनं आर्थिक निर्बंध लादले आणि प्रतिहल्ले केले तर ही समस्या अधिक गंभीर बनू शकते. रेड सी आणि सुएझ कालव्यासारख्या मार्गावरील अडथळ्यांच्यामुळे भारत युरोप व्यापारावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. स्वाभाविक त्यामुळं मालवाहतूकचा खर्च वाढेल आणि त्यासाठीचा जो वेळ लागतो तो वेळ वाढेल, त्यासाठी विलंब लागेल.
आखाती देशांच्या मध्ये सुमारे नव्वद लाख भारतीय काम करतात. किती प्रचंड संख्येनं भारतीय लोक आखाती देशात काम करतायत बघा. तर या नव्वद लाख लोक आखाती देशात भारतातले काम करतायत. या अस्थिरतेमुळे त्यांच्या नोकऱ्या आणि उत्पन्नावर परिणाम होऊ शकतो. स्वाभाविकपणे भारताला मिळणाऱ्या परदेशी चलनावरही त्याचा परिणाम होऊ शकतो. भारतानं इस्रायल आणि इराण या दोघांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले आहेत. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने सर्व पक्षांना म्हणजे दोन्ही बाजूंना संयम बाळगण्याचं आवाहन केलंय आणि इराणमधील भारतीय नागरिकांना सावध राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत. भारतानं मध्यस्थीची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु तणाव वाढल्यास भारताची तटस्थ भूमिका कायम ठेवणं कठीण जाईल. तेरा जून दोन हजार पंचवीसला इस्रायलने इराणवर केलेल्या हल्ल्यामुळे जागतिक तेल बाजार, व्यापार आणि भूराजकीय स्थिरतेवर गंभीर परिणाम झाले आहेत. भारतासाठी तेलाच्या किमतीमधील वाढ, शेअर बाजारातील अस्थिरता आणि निर्यातीवरील परिणाम यामुळं आर्थिक आव्हानं वाढतील. भारतानं कूटनीतिक संतुलन राखण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु दीर्घकालीन तणावामुळे त्याच्या ऊर्जा सुरक्षा आणि आर्थिक स्थैर्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. तर इस्रायलनं इराणवर केलेल्या हल्ल्याचे हे परिणाम आहेत. म्हणजे परिस्थिती जेवढा काळ हा संघर्ष वाढत जाईल, हा संघर्ष चिघळत जाईल, तेवढे परिणाम अधिक गंभीर होत जातील, आर्थिक पातळीवर परिणाम होत जातील, तेलाच्या उपलब्धतेच्या पातळीवर परिणाम होत जातील आणि एकूण त्याचा दरवाढीवर सुद्धा परिणाम होऊ शकतील, महागाई वाढू शकेल. त्यामुळं दीर्घकाळ जेवढंही युद्ध चालेल तेवढ्या प्रमाणात त्याचे परिणाम अधिक गंभीर बनत जातील, आपल्या समोरच्या अडचणी वाढत जातील. धन्यवाद.